हां, नमस्कार माऊली. तुम्ही श्री गुरुचरित्र ग्रंथाकडे कोणत्या नजरेने बघता? एकतर पारायणच्या रूपात बघता काय, त्यातून शि शिकण्याच्या दृष्टीने बघता काय, आपल्या जीवनात चमत्कार घडतील अशानं अशानं बघता? तुमचा दृष्टिकोन काय आहे हे मला पहिल्यांदा समजून घ्यायचे आहे आणि त्या दृष्टीनं हे पुढचे व्हिडिओ बनवायचे आहेत. तुम्ही कॉमेंट करून तुम्ही सांगू शकता की तुमचा दृष्टिकोन कसा आहे किंवा तुम्ही गुरुचरित्र कितीदा वाचलेला आहे, केव्हापासून केव्हापासून वाचलेला आहे आणि तुमच्या तुमच्या घराण्यामध्ये किंवा तुमच्या आधीच्या पिढीमध्ये गुरुभक्ती किंवा गुरुचरित्राचं पारायण होत होतं काय? तुमच्या घराण्यात केव्हापासून ही दत्तभक्ती चालू आहे किंवा तुमच्या घराण्यामध्ये असे असे कुठले योगी पुरुष येऊन गेलेले आहेत काय, किंवा तुमच्या घराण्यामध्ये असे काही चमत्कार घडलेले घडलेले आहेत की त्याच्यामुळे तुमचं आयुष्य बदलून गेलेलं आहे? हे मला पहिल्यांदा सगळं जाणून घ्यायचं आहे आणि ते जाणून घेतल्यानंतर मला पुढच्या पुढच्या स्टेजला जायचं आहे की तुम्हा तुम्हाला माझ्याकडून काय अपेक्षा आहेत. तसं पाहिलं तर गुरुचरित्राबद्दल भरपूर व्हिडिओज व्हिडिओज किंवा भरपूर चॅनल्स चॅनल्स आहेत. फक्त त्या त्याच्याच्यामध्ये जास्त करून काय सांगितलं जातं की तमुक तमुक पारायण करा किंवा तमुक तमुक या गोष्टी करा, त्यातनं तुमच्या जीवनामध्ये चमत्कार घडतील. तर असे काही चमत्कार तुमच्या आयुष्यात घडलेले आहेत काय आहेत काय हे सगळं मला जाणून घ्यायचं आहे पहिल्यांदा आणि त्या दृष्टीनं त्या दृष्टीनं मला पुढं पुढं जायचं आहे. मा मी काय तुमच्या मी काय तुमच्या एवढा ज्ञानी किंवा तुमच्या एवढा काही नाही आहे. मी तुमच्यापैकी तुम पण तुमच्या लेवलचा पण नाही आहे. मी तुमच्या मी तुम्हाला तुमच्याकडनं पण शिकायचं आहे आणि जाणून घ्यायचं आहे, हे सगळं असं आहे. त्याच्यासाठी हा वेगळा उपक्रम चालू केलेला आहे. मला तुमचे अभिप्राय पण अभिप्रेत आहेत, त्या दृष्टीनं तुम्ही मॅसेज करा आणि मग त्या दृष्टीनं आपण असं पुढे जाऊया असं आहे. तर मा मी आणि माझं पण तुमच्या इतपत ज्ञान नसणार आहे किंवा अनुभव अनुभवी पण नाही आहे मी तुमच्या इतपत असा आहे सगळा. खरं खरं कसं आहे की.